स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. क्रमांक एक, तुरीची डाळ शिजवताना चिमूटभर मूगडाळ मिसळा. डाळ पचण्यास हलकी होते आणि त्याचा पोटाला त्रास होत नाही. क्रमांक दोन, घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी गॅसवर तवा गरम करून त्यावर कडुलिंबाची वाळलेली पाने आणि सात ते आठ कापूरवड्या टाका. चांगला धूर झाल्यावर तो तवा संपूर्ण घरभर फिरवून घ्या. क्रमांक चार, तळताना तेल जास्त फेसाळत असल्यास तेलामध्ये बटाट्याची एक लहान काचरी टाका. क्रमांक पाच, भडंग चिवडा बनवताना लसूण तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजावा. कच्चा ठेवू नका. लसूण कच्चा राहिल्यास चिवडा मऊ पडतो. क्रमांक सहा, कपाटात कपड्यांचा वास येत असेल तर एका कापसाच्या बोळ्यावर तुमच्या आवडत्या परफ्यूमचा स्प्रे करून तो बोळा कपाटात ठेवून द्या. हा पर्याय डांबर गोळीपेक्षा खूप क्लास आहे. क्रमांक सात, पांढऱ्या कपड्यांवर पडलेले रंगाचे डाग घालवण्यासाठी एका भांड्यामध्ये गरम पाणी घेऊन त्यामध्ये इनो टाका व तो कपडा या पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवा आणि नंतर ब्रशने धुवा. क्रमांक आठ, भाजीमध्ये चुकून तिखट जास्त झालं तर चिमूटभर हिंग व तूप एकत्र करून टाका. तिखटपणा मॅनेज होईल. क्रमांक नऊ, लिंबाचा रस काढल्यावर साली फेकून न देता त्या साली सुकवून मिक्सरमध्ये पावडर करून ठेवा. ही पावडर स्क्रबमध्ये अथवा कपडे धुण्याच्या पावडरमध्ये टाकल्याने कपडे स्वच्छ छान निघतात. क्रमांक दहा, गॅस स्टोव्हला गंज चढलेला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब गॅसवरती वीस मिनिटे स्प्रे करून ठेवा व नंतर पुसून घ्या. सगळा असलेला गंज निघून जाईल.
क्रमांक अकरा. हाताला लागलेले शाईचे अथवा पेनाचे डाग चुटकीसर स्वच्छ करण्याकरिता कोणतीही सफेद टूथपेस्ट त्या डागांवर चोळा आणि लगेचच हात धुवा. सर्व डाग निघून जातील. क्रमांक बारा. किचनमध्ये किडे, झुरळ दिसत असतील तर एका कोपऱ्यामध्ये बेकिंग सोडा व साखर मिसळून ठेवा. क्रमांक तेरा. कोणतीही भाजी बनवताना त्यात शेवटी चिमूटभर साखर किंवा गूळ टाकल्यास मसाल्याची चव अधिक हायलाईट होते. क्रमांक चौदा. किचनमध्ये प्लास्टिक कंटेनरऐवजी काचेचे किंवा स्टीलचे कंटेनर वापरा. नॉनस्टिक पॅनऐवजी स्टेनलेस स्टीलचा पॅन वापरा. रिफाईंड तेलाऐवजी तूप वापरा. आरोग्यासाठी हे फार महत्त्वाचे आहे. क्रमांक पंधरा. घरातील फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडेसे व्हिनेगर मिसळा. या पाण्याने जर घर पुसले तर घरात पडलेले सर्व डाग निघतात आणि कीटक, माशाही घरापासून दूर राहतात. क्रमांक सोळा. लोणची अधिक दिवस टिकवायची असतील तर त्यामध्ये थोडेसे गरम केलेले मोहरीचे तेल थंड झाल्यावर मग घाला. याने लोणची बिघडत नाही, त्याला बुरशी अजिबात लागत नाही आणि चवसुद्धा आणखीनच वाढते. क्रमांक सतरा. स्टीलच्या डब्यात नेहमी दुधाची साय साठवावी आणि ती फ्रीजरमध्ये ठेवा. डब्याच्या आतून तूप लावल्याने साय अधिक जास्त ताजी राहते आणि टिकते. क्रमांक अठरा. झुरळ आणि कीटक किचनमध्ये होऊ नये यासाठी ओटा तसेच शेगडी रात्री कोरडी स्वच्छ करून ठेवा. त्या जागी ओलावा राहिला की तिथे कीटक येतातच. क्रमांक एकोणीस. भाजी किंवा आमटीला फोडणी देताना जर तेल भिंतीवर किंवा कॅबिनेटच्या लाकडावर उडाले आणि हे डाग वेळेवर साफ न केल्यास ते अधिक चिकट होतात. यामुळे शेगडीजवळची जागा जेवण झाल्यावर लगेचच पुसून स्वच्छ करा.
क्रमांक वीस. जर मुंग्यांचा किंवा बारीक किड्यांचा त्रास असेल तर त्या जागी हळद किंवा काळी मिरीची पावडर पसरून टाका. तसेच कपाटामध्ये लवंग ठेवा. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.